ओ भाऊ, कधीतरी आमच्याकडे पण या.
काय आपल्याकडे?
तुम्ही या तर खरं. हे बघा, माही सोल्युशन ऑनलाईन सुविधा केंद्र.
माही कोणाचं नाव आहे?
माही हे माझ्या मुलीचं नाव आहे.
अच्छा
हे बघा, एवढ्या सुविधा आहेत आमच्याकडे.
ताई, फक्त एवढ्याच सुविधा का?
आ, तुम्ही आत तर येऊन बघा. हे बघा, संपूर्ण लिस्ट आहे आमच्याकडे.
हो हो ताई, एवढं सगळं मिळतं का?
हो. श्री स्वामी समर्थ.
ताई श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
ताई आपलं नाव काय?
कोमल महेश खंडागळे, शिरोली, खेड, राजगुरुनगर खेड.
गाव, तालुका, अच्छा, जिल्हा पुणे का?
हो.
हो ताई, हा कसला व्यवसाय आपला?
हे आमचं ऑनलाईन सुविधा केंद्र आहे. तिथे आपले आधार कार्ड, पॅन कार्डचे कामं होतात. इतर माहिती भाऊ सांगतील.
नमस्कार भाऊ, तर आपल्याला काय काय कामं होतात?
नमस्कार. आपल्या इथे PAN card, Aadhaar card, voting card, अजून शासकीय दाखले, त्यामध्ये जातीचे दाखले, रेशनिंग कार्ड, डोमासाईल, नॅशनॅलिटी, अजून नॉन क्रिमिलेअर इत्यादी कामे आपल्या इथं होत्यात.
हो हो, अच्छा, इथले कुठलेही डॉक्युमेंट कमावू शकतात?
हो, इथं फक्त खेड तालुक्यातले दाखले होत्यात. बाकीचे PAN card, Aadhaar card, voting card हे कुठले महाराष्ट्रातले असतील तरी होतात.
अच्छा अच्छा, कमी दरामध्ये होणार.
हो हो, कमी दरामध्ये.
आणि दादा दादा तुम्ही म्हणलात की आपली इथं आधार कार्ड, पॅन कार्ड हे कामं होतात, आणि समजा आता कुणाला जाती दाखला किंवा जात पडताळणीचा दाखला हवा असेल तर तो किती दिवसात मिळेल?
हं, हो. हं. पंधरा ते वीस दिवस.
पंधरा दिवस, पंधरा दिवस भेटून जाईल?
हो हो.
एवढा कठीण दाखला पंधरा दिवस भेटू शकतो?
हो हो, भेटेल.
अच्छा, आणि समजा तो लाभ घ्यायचा असेल जाती दाखल्यासाठी, दादा मग तो कुठल्या कुठल्या रिजनचा असावा?
हं. खेड तालुक्यातला असावा.
अच्छा, राजगुरुनगर खेड तालुक्यामध्ये असावा पाहिजे, त्यांचा जाती दाखला बनू शकतो.
हो हो, खेड तालुका. हो हो.
अच्छा, पंधरा ते वीस दिवसात भेटू शकतो.
पंधरा ते वीस दिवसात भेटू शकते. जसे आपल्याकडे शॉप ॲक्ट, उद्यम आधार, पासपोर्ट, ड्रायव्हिंग लायसन इत्यादी पण कामे केली जातील.
अच्छा, ड्रायव्हिंग लायसन्स पण कामं करता तुम्ही का?
हो हो.
अरे वा, म्हणजे ऑलराऊंडर आहे इथे दादा. आणि तुम्ही एकदा इथं आलात आणि ताईला तुम्ही भेटलात तर नक्की यांच्याकडून या आणि तुम्ही याचा लाभ घ्या. तुम्हाला कमी कमी पैशामध्ये तुम्हाला काम होऊन जाईल. समजा इथं कोणा शॉपवर यायचं आहे तर इथला ॲड्रेस काय?
इथला ॲड्रेस आपला म पुणे नाशिक हायवे जवळच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आहे.
अच्छा, हा, शिरोलीची.
शिरोली.
आणि आपला तालुका खेड, खेड राजगुरुनगर, जिल्हा पुणे.
खेड. हो, खेड राजगुरुनगर.
बघू शकता मित्रांनो, आपल्या मराठी उद्योजक आहे. आणि जर तुम्हाला कुठल्याही इथली बघा, तुम्ही बघू शकता जाती जाती दाखला, परत रेशन कार्ड, नॉन क्रिमिनल दाखला, सोल्व्हन्सी सर्टिफिकेट, उत्पन्न दाखला, शेतकरी दाखला, एवढे सगळे डॉक्युमेंट ते तुम्हाला बनवून देऊ शकतात. किंवा त्यांना व्हॉट्सअप करा आणि तुमचा दाखला तुमच्याबरोबर भेटून जाईल तुम्हाला, अशी हे गॅरंटी घेणार. तर तुम्ही व्हॉट्सअपवर ऑर्डर घेता का?
हो हो.
तर आपला व्हॉट्सअप नंबर काय?
शहाण्णव एकोणनव्वद एकोणऐंशी पंचवीस सहासष्ट. अजून एक दुसरा नंबर आहे अठ्ठ्याण्णव पन्नास बेचाळीस बावन्न पंच्याहत्तर.
बघू शकता मित्रांनो, दादांनी आपला नंबर दिलेला आहे. जर तुम्हाला इनकेस काय बनवायचं असेल, हे सगळं डॉक्युमेंट, कोणतं पण डॉक्युमेंट तुम्हाला बनवायचं असेल, तुम्हाला एकदम सोप्या आणि कमी कमी पैशामध्ये आणि कमी वेळामध्ये तुम्हाला बनवून भेटेल. दादा नक्की कॉन्टॅक्ट करा आणि त्याला तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करा. हे मराठी उद्योजक आहे, नक्की.